उद्धव ठाकरेंनी स्वतः आज पुन्हा एकदा राज ठाकरेंबरोबर एकत्र येण्याबद्दल भाष्य केलं. ठाकरे गटाचे नेतेही सातत्यानं दोन भाऊ एकत्र येण्याबद्दल सकारात्मक भूमिका मांडतायत. मात्र राज ठाकरेंकडून अजून काहीही उघड केलं जात नाहीये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे खरंच एकत्र येणं शक्य आहे का? हे दोघे एकत्र आलेच तर अटी काय असतील, आव्हानं काय असतील? आणि एक मूळ प्रश्न कायम राहील तो म्हणजे राज वरचढ की उद्धव वरचढ? पाहूयात हे दोघं एकत्र येणं सहज शक्य आहे का?
हे असं दृश्य पुन्हा पाहायला मिळावं अशी महाराष्ट्रातल्या अनेकांची इच्छा आहे. लवकर फोन उचलत नाहीत अशी उद्धव ठाकरेंबद्दल बऱ्याच जणांची तक्रार असते. मात्र राज ठाकरेंनी एका पॉडकास्टमध्ये युतीचं सुतोवाच करताच उद्धव ठाकरेंनी 24 तासांच्या आत प्रतिसाद दिला. ठाकरेंच्या पुढच्या पिढ्याही या क्षणाला तरी युतीबद्दल सकारात्मक.
पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येण्यात, पण मी 2014ला 17ला बघितलं आहे. 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तो मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
ठाकरेंची पुढची पिढी ही युतीची भाषा करते. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येणं शक्य आहे का? राज ठाकरेंनी बंडाचा झेंडा फडकवून आता 20 वर्ष झाली आणि पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. मधल्या काळात दोन्ही भावांनी एकमेकांवर यथेच्छ टीका केली. बाळासाहेबांच्या शेवटच्या काळात त्यांना कसे काळपट वडे दिले गेले याबद्दल बोलत राज ठाकरेंनी मातोश्रीच्या खोलीतलं चव्हाट्यावर आणलं होतं. उद्धव ठाकरे विश्वास ठेवण्यासारखा माणूस नाही असंही वक्तव्य राज ठाकरेंनी एका मुलाखतीत केलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या महेश सावंतांनी राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरेंचा पराभव केला होता. हे सगळं मागे सारत आता दोघा ठाकरे भावांमध्ये युतीच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र या युतीमध्ये अटींची भाषाही आहे.
मनसेला ठाकरेंच्या शिवसेनेसोबत यायचं असेल तर मनसेनं भाजपला दूर ठेवावं अशी उद्धव ठाकरेंची अट आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे, परंतु एकीकडे त्यांना म्हणजे भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीलाही बसणार नाही, हे आधी ठरवा अशी उद्धव ठाकरेंची अट आहे. तर उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला दूर ठेवावं अशी मनसेची अट असल्याचं कळतंय. मात्र काँग्रेसमुळे उद्धव ठाकरेंना लोकसभा आणि विधानसभेत फायदा झाला असल्यानं उद्धव ठाकरे काँग्रेसची साथ कितपत सोडतील याबद्दलही शंका आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे. तर मनसेही राजकारणाच्या रिंगणात कितपत टिकणार याची परीक्षा आहे. भाजपची महाकाय राजकीय महत्वाकांक्षा पाहता यंदा उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महापालिकेचा पेपर अवघड आहे. अशा वेळी कुठल्याही परिस्थितीत बेरजेचं गणित करूनच उद्धव ठाकरेंना मुंबईवरचं ठाकरे राज कायम ठेवायचं आहे. या निवडणुकीसाठी दोन्ही भाऊ एकत्र आलेच तरी पुढे पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होणार. ज्या प्रश्नासाठी राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तो म्हणजे शिवसेना कोणाची? राज आणि उद्धव एकत्र आले तर दोघं एकमेकांना राजकीय स्पेस देऊ शकतील का, हा मोठा प्रश्न आहे.
मुळात हे भाऊ वेगळे झाले त्याचं कारणच ते बाळासाहेबांची राजकीय वारसदारी कोणाकडे असणार हा मूळ वाद आहे आणि त्याच्यातून ते वेगळे झालेले आहेत. म्हणजे इतकी वर्ष तर उद्धव ठाकरे मनसेचं अस्तित्वच मान्य करायला तयार नव्हते, पण आता त्यांनी मनसेचं पक्ष म्हणून अस्तित्व मान्य केलंय, त्या पक्षाबरोबर तडजोड करण्याची तयारी दर्शवली आहे. मला वाटतं की ते चार पावलं पुढे आलेले आहेत. आता पुढच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून आपला तुमचा विस्तार करायला मोकळे आहात, मी माझ्या पक्षाचा विस्तार करेन, अशा पद्धतीने व्यापक राजकीय भूमिका घेतली तर ते एकत्र राहू शकतील. त्यासाठी त्यांना एकमेकांना स्पेस द्यावी लागेल. ते देऊ शकतात का हा खरा प्रश्न आहे आणि ते जर द्यायला तयार झाले तरच ही प्रत्यक्षात युती प्रत्यक्षात येऊ शकेल.
उद्धव ठाकरेंनी बांधलेली संघटना आणि राज ठाकरेंचा करिश्मा दोन्ही पक्षांना फायदेशीर ठरू शकतील. दोन भाऊ एकत्र आले तर ठाकरेंवर प्रेम करणाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल. पण फक्त एवढ्या भावनांवर युती होत नसते. तुझं माझं जमतंय का आणि त्याही पेक्षा तुला मला काही मिळतंय का या गणितांवरच युतीबद्दलचा निर्णय होईल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.